आमच्या विहिरीवर पहिल्यांदा जुन्या काळातील शेतीपंप होते, वॉटर पंप. ते कधी बिघडायचे, कधी चालू कधी बंद अशा टाईपमध्ये होत होते. त्यामुळे आमच्या शेतीचे पाण्याचे व्यवस्थापन अ, खूप बिघडायचे. ज्यावेळेला एखाद्या सरीला आपण पाणी लावलेले असते, ते पाक सरीच्या शेवटच्या टोकात जायला याची शंकाच असायची. त्यामुळे आमचे आर्थिकदृष्ट्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायचे. पिकांची वाढ, ग्रोथ हे व्यवस्थित होत नव्हती. जेव्हापासून आम्ही विहिरीवर व शेतावर पॅडकॉर्पचे P C W three water pump बसवला, तेव्हापासून आम्हाला पाण्याची व्यवस्था आमच्या शेतीची चांगल्या पद्धतीने होऊ लागले. तसंच पंप बसवल्यापासून आमचे पाण्याची गती आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने मिळालेली. त्यामुळे आमचे तीन चार एकर क्षेत्र आहे ऊसाचे, ते पूर्णपणे पाण्याचे सिंचन व्यवस्थितपणे व्हायला लागले. आणि जसं पहिले होत होते जुन्या पंपाचे, कधी बंद पडायचे, कधी चालू व्हायचे, सारखे बिघड व्हायचे. जेव्हापासून पॅडकॉर्पचे P C W three water pump बसवला आहे, तेव्हापासून जेव्हा सरीला पाणी लावले जाते पहिल्यांदा, ते शेवटच्या पिकावर, शेवटच्या क्रॉपातून मिळून जाते त्याला. त्यामुळे आमचा आर्थिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीने फायदा झाला. पॅडकॉर्पचे P C W three water pump बसवल्यापासून माझी शेतीची चिंता पूर्णपणे मिटलेली आहे.